पवन मावळ गडकिल्ल्यांनी वेढलेला एक सुंदर भाग. या भागातील पवना नदीच्या पात्राभोवती व परिसरात अनेक गडकिल्ल्यांची तालेवर शिखरे आपणास पाहावयास मिळतात. आज मितीस पवना धरणाच्या पार्श्वभूमीवर तुंग किल्ल्याचा सुळका त्याच्या कठीण गड या नावाची आपणास प्रचिती देतो. तर दूरवर लोहगड, विसापूर हे जोड किल्ले आजही त्यांच्या भक्कम अभेद्य बांधणीमुळे पर्यटकांना भुरळ पाडतात. या किल्ल्यांच्या तुलनेत एक किल्ला दिसायला छोटे खाणी जरी असला तरी अंगाखांद्यावर असलेल्या कित्येक दुर्ग अवशेषांनी आणि पुरातन लेण्यामुळे या सर्वांपेक्षा वेगळा ठरतो. आकाराने त्रिकोणाकृती असलेला हा वैशिष्ट्यपूर्ण छोटे खाणी किल्ला म्हणजे किल्ले तिकोना होय. तिकोना किल्ल्यास भेट देण्यासाठी आपणास पुणे पौड लोणावळा मार्गे पवना धरण ते जवळ असा प्रवास करावा लागतो. पुढे मुख्य रस्त्याच्या उजव्या बाजूला जाणाऱ्या रस्त्याने आपण गड पायथ्याच्या तिकोना पेठ गावात पोहोचतो. पायथ्यापासूनच तिकोना किल्ल्याची तटबंदी आपल्याला खुणावते. मळलेल्या पायवाटेने चढाईला प्रारंभ केल्यावर काही वेळातच आपण गडाच्या डाव्या बाजूकडील डोंगर सोंडेवर पोहोचतो. येथे दोन वाटा फुटतात. एक वाट खाली उतरून गडाच्या पिछाडीस असलेल्या लेण्याकडे जाते तर एक वाट किल्ल्याकडे जाते. सर्वप्रथम गडाच्या पोटात असलेले प्राचीन लेणे पाहण्यासाठी आपण मार्गक्रम करायचे. साधारण 15-20 मिनिटं जंगलातून मार्ग काढत आपण लेण्यापाशी येऊन पोहोचतो. दोन खांबावर तोललेले हे लेणे अतिशय सुंदर असून या लेण्याच्या बाहेर पाण्याचे एक टाके आहे. लेण्याच्या आतील छतावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. या ठिकाणी एक भग्न विरगळ सुद्धा आपणास पाहावयास मिळते. हा प्राचीन वारसा पाहून आपण आपल्या मार्गाने परत माघारी फिरून गडावर जाणाऱ्या वाटेकडे मार्गस्थ व्हायचे. काही वेळातच आपण वाटेवर असलेल्या पहारेकऱ्यांच्या मेटाजवळ येऊन पोहोचतो. मेटापासून थोडक्या अंतरावर गडाचे पहिले भुयारी रचनेचे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या आत डावीकडे पहारेकऱ्यांची देवडी आहे. गड प्रवेश केल्यानंतर काही वेळातच आपण गडाच्या दुसऱ्या सद्यस्थितीत भग्न अवस्थेत असलेल्या वेताळ प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. या ठिकाणी प्रवेशद्वाराचे दोन्ही बाजूंचे बुरुज फक्त तेवढे शिल्लक आहेत. या दरवाजातून आत आलो की आपण माचीवर प्रवेश करतो. डाव्या हाताला वेताळाचे ठाणे आहे. या बाजूच्या बुरुजावरून आपणास असलेल्या मार्गांचे सुंदर दर्शन होते. हा भाग पाहून झाल्यावर गडमाथ्यावर जाताना वाटेत एका कातळावर कोरलेल्या चपटेदार स्वरूपातील मारुतीचे दर्शन होते. पुढे पाण्याच्या टाक्याजवळ गडाच्या पोटात असलेल्या कातळ कोरीव लेण्या लागतात. या लेण्या अत्यंत सुंदर असून यातील एका दालनात देवीच्या तांदळा स्वरूपातील मूर्ती आहे व छतावर नक्षीदार कमळ कोरलेले आहे. या लेण्या पाहून आपण जवळच असलेल्या चुन्याच्या घाण्याजवळ येतो. येथून डावीकडे बालेकिल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे तर उजवीकडे सरळ थोडे खाली उतरले की गडाची दोन दुर्लक्षित प्रवेशद्वारे आपणास पाहावयास मिळतात.
पायथ्यापासून दिसणाऱ्या तटबंदीमध्येही प्रवेशद्वार आहेत, पण या दरवाजातून खाली उतरणारा मार्ग हा तीव्र घसरणीचा असल्याने सध्या वापरत नाही. या ठिकाणी एका प्रवेशद्वाराच्या बाजूलाच अजून एक छोटेखानी चोर दरवाजा आहे. या चोर दरवाजातून थोडे खाली गेलो की गडाच्या पोटातील खांब टाके लागते. हे खांब टाके पाहून आपण बालेकिल्ल्याकडे मोर्चा वळवावा. बालेकिल्ल्याची चढण ही खडी आहे. पायरी मार्गाने आपण बालेकिल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. या ठिकाणी जागा कमी असल्याने येथील बुरुज रुंदीपेक्षा उंचीने जास्त आहे. प्रवेशद्वाराच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. या प्रवेशद्वारातून पुन्हा एकदा पायऱ्यांची खडी चढत पार करत आपण अजून एका प्रवेशद्वाराजवळ येतो. या दरवाजातून आत प्रवेश करताच डाव्या हाताला टेहळणी बुरुज आहे, तर प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला 3-4 छोटी दालने आहेत. पुढे पायरी मार्गाने एका छोटेखानी भग्न प्रवेशद्वारातून आपण गडमाथ्यावर दाखल होतो. तिकोना गडाचा माथा आटोपशीर आहे. गडमाथ्यावर वितंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराजवळ पाण्याची कातळ कोरीव टाकी आहे. मंदिराच्या समोर भग्नावस्थेतील नंदी व शिवलिंग आहे. आपण या गडदैवताला मनभावे नमस्कार करायचा आणि गडाचा सर्वोच्च माथा गाठायचा. गडमाथ्यावरून तुंगचा आकाशाला गवसणी घालणारा सुळका नजरेत भरतो. याशिवाय गडमाथ्यावर तटबंदी जवळ पाण्याचे एक बांधीव टाकी आहे. अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण होते.